येऊन या. माणसाची प्रीती घेई रे सांगाती, मानाचा अतिथी आमुचा तू.
शार्दूल, कोणाची आहे रे ही कविता?
अगं, बाबा आमटेंच्या आनंदवनात वृक्षपालखी निघते. या सोहळ्यासाठी पु ल देशपांडे यांनी ग दी माडगुळकरांना एक कविता देण्याचा आग्रह केला, ती ही कविता.
खरंच
निसर्गाचं दान मागणारी, बरं का, निसर्गाचं दान मागणारी गदिमांची शेवटची कविता.
बालतरूंचं किती छान स्वागत केलंय. निसर्गाचे विविध रंग आपल्याला कायमच मोहकून टाकतात. त्याची असंख्य रूप तो प्रत्येक ऋतूत, प्रत्येक दिवशी आपल्याला दाखवतच असतो. या निसर्गाला वंदन करून मी अग्रणी आणि मी दिशा या काव्य अभिवाचनाच्या निमित्ताने सृष्टी विविधतेचा सोहळा अनुभवूया.
मी शार्दूल.
निसर्गाच्या ह्या रूपाची सुरुवात होते ती एका बीजाने. काळ्या भुसभुशीत मातीत बी पडतं आणि हळूहळू हळूहळू शेतं डोलायला लागतात. त्यांच्यासोबत त्यांचे सवंगडी पण असतात. कोण असतात बरं हे सवंगडी? हे ऐकूयात अरुणा ढेरे यांच्या कवितेतून.
उजेड वारा पाणी माती, लवलवती गवताची पाती. शेते पिकती नद्या वाहती, गुरे वासरे मजेत चरती. झाडे बेली फुले पाखरे, मित्र खरे हे आपुले सारे. उडते कोणी गाते गाणी, वनात फिरती असंख्य प्राणी. जमीन फुली आभाळ फुले, चंद्र सूर्य अन तारे आपुले. काही देऊ काही घेऊ, एकमेकरे मिळून राहू.
वा,
सुंदर जग हे सृष्टी सुंदर, सुंदर जग हे सृष्टी सुंदर, अशीच देवा असो निरंतर, अशीच देवा असो निरंतर.
खरंच फार सुंदर लिहिलंय. आपल्या या निसर्गात सगळ्यांच्या सहकार्याने सगळी कामं चालतात. ही शेतं, झाडं प्रत्येक ऋतूत वेगळी दिसतात. उन्हाळ्यात वाळलेली कोरडी कोरडी झाडं पावसाला हाका मारतात आणि एकदा का पावसाची सर आली की हिरवी गार होऊन हसू लागतात. अगदी दासू वैद्य यांच्या पानं खुदू खुदू हसतात या कवितेसारखं.
ढग ऊन दळतात, झाडांना मग पोळतात, उन्हात झाडं वाळतात, पिकली पानं गळतात. तरीही झाड उभं असतं, वाटसरूला सावली देतं, पाखराचा खोपा होतं, पावसाला हाका देतं. मग एकदाचा पाऊस येतो, झाडांना हिरवा रंग देतो. झाडं वाऱ्यात नाचतात, पानं खुदू खुदू हसतात. झाडं वाऱ्यात नाचतात, पानं खुदू खुदू हसतात.
वा.
कवी राम गणेश गडकरी उर्फ गोविंदाग्रज आपल्या अर्पण पत्रिकेत म्हणतात, सृष्टीची सचित्रता, विश्वाची विविधता, अनंताची अगाधता, ईश्वराचे अस्तित्व हे साऱ्यात सामावले आहे. आधुनिक मराठी कविता जनसामान्यात लोकप्रिय करण्याचे श्रेय हे त्या काळात रविकिरण मंडळालाच दिले जाते आणि या कार्याचा आरंभ हा गोविंदाग्रजांच्या नाविन्यपूर्ण कवितेपासूनच झाला. हे नाविन्य केवळ आशयाचेही होते आणि आविष्काराचेही. त्यांच्याच थांब जरासा बाळ या कवितेतील सृष्टी सौंदर्याचे वर्णन करणारा काही भाग आम्ही सादर करीत आहोत.
सुंदर खाशा प्रभात काळी, सुंदर खाशा प्रभात काळी, चहूकडेही फुले उमलली, बाग हासते वाटे सगळी, शीतलवारा या जलधारा कारंजाच्या छान, थांब जरासा बाळ. रम्य तडागी निर्मळ पाणी, रम्य तडागी निर्मळ पाणी, गाती पाखरे गोजिरवाणी, आनंदाची बसली ठाणी, खरे असे रे तरी नको रे मारू लाडक्या धाव, थांब जरासा बाळ.
फूल पाखरे ही स्वच्छंदी, फूल पाखरे ही स्वच्छंदी, तू ही त्यांच्या समानंदी, क्षणात पडशील त्यांच्या फंदी, त्यांच्या संगे त्यांच्या रंगे जाशील उडूनी दूर, थांब जरासा बाळ. बालरवीचे किरण कोवळे, बालरवीचे किरण कोवळे, कारंजावर पडती मोकळे, रंग खेळती हिरवे पिवळे, धरावयासी त्या रंगांसी जाशील बाळा खास, थांब जरासा बाळ, थांब जरासा बाळ.
वा, अगदी सुंदर.
आपण अनेक कविता वाचतो, त्या त्या वयात त्या सतत आपल्या तोंडात असतात. लहानपणी कवी कल्याण इनामदारांची चिमणीला बोलले कावळोबा काळे ही कविता मी सारखी म्हणायचो. मग थोडं मोठं झाल्यावर कवी गोविंदाग्रजांची पाषाणाच्या देहीवरीसी तू हिरव्या वेशा, गोदा कृष्णा भीमा तुझिया ललाटीच्या रेषा ही ओळ तोंडात बसली. तसेच काही कवी कविता कायमच आपल्या सोबत असतात. त्यातलीच एक अरुणाताईंची कविता पावसाचे पैंजण. त्यातले शब्द, त्याची चाल आणि कवितेचा ताल सगळं जुळून येतं.
पाऊस परीचे पैंजण सांडले आभाळ रानात बाई, चांदीचे घुंगूर टपटप वाजती पाचूच्या पानात बाई. एकदा गंमत झाली नदीच मला म्हणाली, वाफेची अंबारी परीला आणाया धाडली नभात बाई. काळे हे ढगांचे हत्ती अंबारी हत्तीच्या पाठी, मातीला भेटाया परी ही चालली केवढी थाटात बाई. वाऱ्यात सनई गोड, विजेच्या नाचाची जोड, इंद्रधनुष्याची रंगीत कमान सजली रस्त्यात बाई. कळ्यांची झालेली फुले, मोराचा पिसारा झुले, आनंदी आनंद भरून वाहतो खळाळ झऱ्यात बाई. किती हे पाणीच पाणी म्हणते सारखी गाणी. पाऊस पाण्यात, पाऊस गाण्यात, पाऊस मनात बाई. पाऊस पाण्यात, पाऊस गाण्यात, पाऊस मनात बाई.
वा, ताल आणि चाल अगदी जुळून आली.
हा मनातला गाण्यातला पाऊस कितीही सुंदर असला तरी पावसाचा रुद्रावतार मात्र भयंकर असतो. निसर्ग भरभरून देत असतो, पण आपण त्याचं भान ठेवलं नाही तर मात्र हा गाण्यातला पाऊस घरात येतो. ऐकूया दासू वैद्य यांची घाबरलेलं पाणी.
आभाळाचं फुटलं छत ऐकलंस का? आभाळाचं फुटलं छत, पाणी धोधो आलं, नदी नाले भर धरण तळ तुडुंब भरून गेले. लोकल बाई ठप्प ठप्प, शाळा ऑफिस चिडीच्या, गुडघाभर पाण्यामध्ये ट्रॅफिकला लागली धाप.
बापरे!
पूल अडला, रूळ बुडला, रस्ता झाला कुठे नदी. दार ठोठावून पाणी बोले, उघडा उघडा दार आधी. घरात आलं राहायला, चक्क टीव्ही पाहायला. खाईल काय, पील काय, पेस्ट कोणती दाताला, लागेल केवढा टॉवेल याला अंग पुसायला. आवडतील का माझे जोक पोट धरून हसायला. पावसाच्या बातम्या पाहून मनात टरकलेलं, घर सारं धुंडाळताना कानाकोपऱ्यात गेलं. हुकली गल्ली चुकली वाट, पाणी घाबरलेलं, भेटेल त्याला बिचार रस्ता विचारत गेलं. नदी गायब, नाले बुजले, सिमेंटची जमीन घट्ट, घाबरलेल्या पाण्यासमोर अंधार वाढे काळा कुट्ट.
बिचार.
वाटा त्याच्या बंद म्हणून घरात येतं. सिमेंटच्या जंगलामध्ये कावरं बावरं होतं. कान फुंका दृष्ट काढा त्याची कोणीतरी, तेव्हा निघून जाईल समुद्राच्या घरी, तेव्हा निघून जाईल समुद्राच्या घरी.
अगदी खरंय. वाढतं शहरीकरण, शहरातील सिमेंटीकरणाची जंगलं, उंच उंच इमारती या सगळ्याच्या अतिरेकामुळे निसर्गाची हानी होत चालली आहे. निसर्ग कोंडत चाललाय, त्याला मुक्त करूया. पद्मविभूषण सुंदरलाल बहुगुणा आणि आपल्याच वयाची ग्रेटा थनबर्ग यांनी निसर्गाला मुक्त करण्याचे कार्य हाती घेतले आहे. त्या कार्यात आपणही सहभागी होऊया. निसर्गाला त्याचं हिरवं देणं देऊया आणि प्रकाशाचे दूत होऊया.
जिथे अंधार दाटला तिथे एक दिवा लावू. तहानलेल्या जीवासाठी घोटभर पाणी देऊ, प्रकाशाचे दूत होऊ. झाड रोपू, झाड जपू, हिरवाई भाळी देऊ. तापलेल्या उन्हामध्ये सावलीचे व्रत घेऊ, प्रकाशाचे दूत होऊ, प्रकाशाचे दूत होऊ. धन्यवाद.